इकडे माझ्या मांडीवर बसतो.
चप्पल काढतो का बाहेर?
हे आहे आमचं कमलपूरचं मरीन ड्राईव्ह. कमलपूरचं कमलपूर मरीन ड्राईव्ह आहे हा. हे बघा, आमचा पाय बुडून बसू शकतो आपण.
जायचं पाण्यात.
इकडे एक पिल्लू आणि इकडे एक पिल्लू, प्लेइंग विथ वॉटर.
घे वरती जरा. झालं.
झालं की पण आता कॅमेऱ्यात हाय कर, हाय करा. कसं करशील?
मजा आली.
कसं हाय कर, हाय.
हाय.
माझ्या मोठ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मग सबस्क्राईब करा.
मोठ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Do like, share आणि subscribe.
दुखण्याचे Subscribe.
Thank you असं कर.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you.
तू तू बोलव आता.
तू बोल आता. माझ्या मम्माच्या चॅनलला
तुला तू नाही, तू जसं तुझ्या मनाने बोल.
माझ्या मम्माच्या चॅनलला लाईक
सबस्क्राईब
ऐक ग तू. हा,
सबस्क्राईब
करा.
करा.
ओके.
लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा.
अरे बाप,
ये <laughs>
ये.
कोणतं ऍप्लिकेशन?
व्हीएन.
हे बघ, दोन पैसे मिळाले परत.
हम्म हा का? तिथले
अरे त्या मंदिरावर पण होते.
आठवलं का? लहानपण आठवलं. पैसे गोळा करता. या गावातल्या छोट्या मुलांना, गावातल्या लहान मुलांना आई वडिलांकडे पैसे मागायची गरज नाही चॉकलेटसाठी.
पिऊ, हे बघ, तिथं तुला पैसा देतो मी. त्या मंदिरापर्यंत पलत जा आणि पैसा घेऊन ये.
त्यांनी ह्या मंदिरात यायचं फक्त आणि पैसा गोळा करायचा बस.
जा, द्या देव बाप्पा, पलत जा जोरात.
लहान असतात लहान पोरांना काय.
आता ही बघा, ही दोन रुपये घेऊन येणार.
हे बघा, लुक ॲट दिस बेबी.
एका मंदिरात तीन रुपये.
एका मंदिरात तीन रुपये मिळाले यांना. आणि आणि ऋषी पण आहे त्यांच्यामध्ये. जेव्हा छोटे होते सगळे इथूनच पैसे <laughs> गोळा करून घेऊन जायचे.
चला आता.
आता ते बघा, तिकडून पैसे येणार आहे दोन रुपये आपल्याला.
अच्छा अच्छा, ते पोरं तिकडे पळाले, ते तिकडून घेऊन आले. ते खाली बिली नको जायला बरं.
नाही नाही, ते बघ, गेले मंदिरात ते.
हा.
अरे नाही, आले पण ते आता लगेच.
आले, घेऊन आले. हे त्यांना छोट्या पोरांना पण शिकवताय पैसे गोळा करायला. काम काम काम. कधी कधी शंभर दोनशेच्या पण नोटा ठेवलेल्या असतात. झालंच मग काम.
पैसे सापडले का?
आणि आमच्या शेतामध्ये पण दोन मंदिर आहेत आणि अं, शेतामध्ये काय काय असतं?
कुठे पैसे? हातात दाखव का?
इलायची, लवंग, खोबरं.
मम्मीला दाखव. जा मम्मीला दाखव.
शोमी शोमी शोमी, तुला पैसे मिळाले? किती मिळाले भाऊ? दोन रुपये. घे.
आता हे बघ ते मंदिर.
याचं काय घेशील तू?
पिऊ दादा, पिऊ, ते बघ ते ते बघ मंदिर.
याचं काय घेशील?
भाग जल्दी.
तुला मिळाले बाळा? तुला मिळाले?
नाही.
चला मग गोळा करा आता. तुम्ही अं, तुम्ही ते कल्चर फॉलो करा, कल्चर.
याला दा याला ठेवा याला.
दे.
पळू नका हळू,
परंपरा शिकवत आहे आता पोरांना त्यांच्या पैसे गोळा करायचे.
पळू नको का?
अजून ते मंदिर आहे की आपल्याला तिथं दोन भेटतील, तिकडच्या याच्यावर एक दोन, वीस रुपये तरी होतील आज.
तिकडे आज ना
गावातले गावातले मन शेतातले तीन आहेत आणि ते खालचे चार.
शेतात तीन आहे. आमच्या आमच्या स्वतःच्या शेतामध्ये पण मंदिरं आहेत. तर शेतामध्ये कोणी गेलं का तिथे असतात ठेवलेले. आता या मंदिरात पोरं घुसले. हे दत्तधाम, मी फ्रंट व्ह्यूने व्हिडिओ घेते दत्तधाम. आणि आता आम्ही निघालोय रिटर्न जायला परतीचा. आता मी जात आहे आमच्या आम्ही जात आहोत आमच्या शेतामध्ये आणि शेतामध्ये पण तीन मंदिर आहेत. तर दाखवते तुम्हाला, आमचं शेत पण दाखवते. Let's go, stay tune. तर हे माझ्या मागे जे तुम्हाला दिसत आहे ना हे मंदिर, हे आमच्या शेतामध्ये आहे, जवळच आहे आमचं शेत. तर आमच्या शेतामध्ये आहे ते मंदिर. तर आता लवकरच आपण तिकडे जाऊ, तिकडे जायला निघालो आहोत आणि दाखवते तुम्हाला तिथे पण. बसून चला. तिथला का खूप जवळ मंदिर आहे.
इथं गाडी लावायची का? थांबा. अच्छा,
तर ते दोन जे मंदिर आहेत ना ते आमच्या वावरातले.
या मंदिरात बा इकडं.
नुसती पळते आणि तिला रस्ते माहीत नाही एकतर, आणि खूप गवत उगलेले. आता ती एका नाही का चारी असते ना चारी, <laughs> एका मंदिरात जाण्यासाठी डायरेक्ट चारीतच घुसून गेली आणि पूर्ण पडून गेली, दिसत सुद्धा नव्हती गवतामध्ये. तिला कशी तरी उचलली आम्ही, तिच्या अंगाला खूप काटे वगैरे टोचले होते. दाखवते बघा, हे पण एक मंदिर आहे सुंदर असं. मला तर खूप छान वाटतं इकडे यायला. घरी थांबण्यापेक्षा ना आम्ही आलो का असं बाहेर येतोच इकडे. ते बॅक तिथे बघा, हे जे मंदिर आहे ना बोटाच्या माझ्या, तिथे मंदिर आहे आणि पावसाच्या पाण्यात पूर्ण डुबलंय ते आणि गवत पण लटकलंय त्याला वाहून जाणारं. हे दुसरं मंदिर पण पूर्ण पाण्यामध्ये, फक्त त्याचा कलश वरचा पोर्शन दिसतोय.
इथंच थांबायचं.
इकडे बघा, इकडे दाखवते तुम्हाला मी. हे जे आहे ना आता हे मुलं जे दिसतंय ना तिथं पाईपलाईनच्या तिकडे, तर ते आमच्याच वाव आमच्या तिथलं आहे, वावराच्या तिथलं. तिथूनच आमच्या शेतात पाईपलाईनने पाणी जातं. बघू शकता तुम्ही, भरपूर पाणी आहे. तर हा बघा शॉर्टकट शेताकडे जायचा. आपण तिकडे गाडी लावली आहे आणि मागे दुसऱ्या मंदिरात गेलो होतो. आता ह्या खूप शॉर्टकट आहे गाव आमच्या. ही पाऊलवाट जी आहे ना ही रेग्युलर आहे.
हम्म, ते वरती घे खाली फुलं नको.
दादा गेला द्या तर.
इकडून चाललंय.
हा इथं धर.
चल रे, एकाला पुढं एकाला मागे चाललोय आम्ही.
चला जंगल आहे. हा मी देतो तुला पाणी, चल.
नदी नदीची किनार असल्यामुळे ना खूप जास्त झाडं आहेत आणि खूप गवत वगैरे पण आहे.
जाणार रे, काय नव्हतं त्यांनी एवढं एवढे.
आणि रस्त्यावरून आलो असतो ना तर खूप जास्त डिस्टन्स पडला असतं, म्हणून आम्ही हा शॉर्टकट निवडला.
चाल ग,
Yes, we are going.
जाय.
My husband is taking care of me. Thank you, thank you dear husband. खाली बघून चला. चल भाऊ, चल चल. काटे बघ, काटे बघ, चल काटे बघा. पुढे काटे बघ दादू. लाडू उचलता का हो?
लाडू आता पुढे गेलाय.
मी मी होऊन थांबून जाते क्या. लाडू लाडूला घ्या हो लेकरू.
थांब रे लाडू. माझं लालू येतो, लालू.
लालू लालू मोठ्या पप्पांच्या लालू.
माझं लालू,
चल भाऊ चल,
माझं लालू येतो, लालू.
मग मावशी शाळेची भाजी माझी.
जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे आपण.
आपण गोल गोल शिवून घेऊ का ती
हा
हा शिवून घेऊ शिवून घेऊ.
गोलकुल
हो
बरं पुन्हा तू.
गोलकुल मम्मी को गोलूची मम्मी को का
हा
गोलूची मम्मी कोण
गोलूची मम्मी कोणी, गोलूची मम्मी कोणी असते गोलूची.
गोलूची मम्मी को हा घेऊ का?
असा आहे थोडासा चिखल चिखल भरा, लेकिन बरं पंधरा एक दिवसापासून आहे ना पाऊस झालेला नाही आहे, नाहीतर चिखल हा खूप असा पाय टाकायला पाय नसतं टाकता आला. हे बघू शकता तुम्ही, असा आहे रस्ता आजूबाजूला, which is very nice. I feel very nice. But थोडासा नाही का रिस्की पण आहे, अशा ठिकाणी साप वगैरे पण असू शकता. अशा प्रकारे चाललो आहे आम्ही. बघू शकता बाजूबाजूला कसं ग्रीनरी आहे. शेताकडे जायला निघालो. त्या बॅक कॅम बॅक कॅमने दाखवते. हे बघा लांबून दाखवत होते ते, हे आहे मशीन मोठ. त्यांना सांगू का ऋषी? सप्ताकडं नाही मग इकडे कुठं असं पाहुणे इथलेच आहे, पाहुणे इथलेच म्हणलं, पाहुणे पवारांचे.
बायको आहे माझ्या.
नसतो मोदी.
गाव माझं सासर. तर येत असतो आम्ही. आता सध्या हे हरिनाम सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही सुट्ट्या टाकून आलो आहे. एवढ्या लांबून कंटिन्युअस यायला जमत नाही आम्हाला. आम्ही दिवाळी वगैरे, आता जसं की तुम्ही बघ रक्षा रक्षाबंधन वगैरे पण आलं आहे, तर आणि सुट्ट्या ह्या खरं आम्हाला ह्या सप्त्यासाठी यायचं होतं. खूप मोठं असतं. तर दरवर्षी होत असतो हा सप्ताह, पण वेगवेगळ्या गावात होत असतो. आता मागच्या वर्षी I think ना सिन्नर तालुक्यामध्ये झालेला होता, आता तो इकडे झाला छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि ऑब्व्हियसली संभाजीनगर आमच्याजवळ आहे, नदीच्या पलीकडे संभाजीनगर आहे, इकडे अहिल्यानगर आहे. तर त्याच्यासाठी स्पेशली आम्ही आलो होतो इकडे आणि सोबत म्हटलं जरा एक्सप्लोअर करावं गाव. स्टेट येऊन. चला आता नदीवरनं झालं थोडंसं, आता आम्ही चाललोय शेतात आमच्या. ही सगळी लाईन जी आहे ती पवारांचीच लाईन आहे, सगळे पवारांची शेती आहे इकडे लाईन. उंबराचं झाड वगैरे ते आमच्या शेतात आहे. तिथे एक निमोनीचं झाड पण आहे. इथे बघा, हे जे उंबरचं झाड आहे, खाली एक निमोनीचं झाड आहे, तिथे खूप निंबू येतात. पण निंबू आम्ही घरी कधीच नेत नाही, अख्खा गाव निंबू खातो तिथले. आम्ही आम्ही सोडून सगळे खातात निंबू, कारण रस्त्याच्या खूप थोडंसं मध्ये यावं लागतं तेव्हा ते निंबोनीचं झाड आहे डायरेक्ट टोकाला या. सो चला हे बघा, असा उंच वाटा आहे, मी चढून जाते वरती. आणि ही कपाशी आमचीच आहे, आमच्याच वावरामध्ये लावली ही कपाशी.
पप्पा या मंदिरात.
होय असं लिहिलंय खरंच. चला चला बाहेर निघा, चला चला चला. लाडू आता बुट्टा काढायचे नाही आणि कुठेच घुसायचं. आणि इथे हे आमचं शेत आहे, हे पण आमचं शेत आहे. हे बघा कपाशी लावली आहे सध्या. आणि तिकडे रस्त्याच्या जे टोकाला आहे ना तिकडे असा रोड आहे, आपण तिकडनं आलो आहेत. तिकडे हे लावलंय आपला घास वगैरे लावलंय. तर हो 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 आमच्या घरी गा बकऱ्या वगैरे आहे, गाई आहे, त्यांच्यासाठी चारा. आमची कपाशी हे आमच्याच वावरामधलं आहे. भोलेनाथांचं मंदिर. आज आहे श्रावणी सोमवार, मस्त दर्शन झालं आता.
हला हला.
महादेव.
दादा तू म्हण ना.
शंकरांचं पिंड वगैरे मंदिर आहे ना, त्याच्यामुळे इथे घरच्यांनी डब्बा केला एक. इथे सगळं आहे, कापूस अगरबत्ती वगैरे सगळं आहे इथे.
नाही नाही, तुम्हाला दादू तुम्हाला बेलवरून धक्का दिला म्हणून असं झालं.
तुम्ही दिवा पण लावू शकता, कधी कधी रात्रीचा दिवा पण लावतात इथे. तेल पण आहे, तर मी आता दिवा नाही लावणार कारण हवा वगैरे.
धक्का दिला ना झाला. हा ठीक आहे, मग ते बरोबर लागली
अगरबत्ती लावून घेऊयात आपण. हे बघा सगळं पणत्या दिव्या सगळं ठेवलंय त्याच्यात.
पण दुखत जोरात ना
काडीपेटी कुठे? रांगोळी सुद्धा काडीपेटी नाही वाटत.
गेला खोला. माझ्या पप्पा मला पैसे माझा होतो पोरगी मागून आता तिला घेतली होती, तिला एकदा मला घेऊन नाही दिलं.
नाहीये.
मला पोरगी माझायचा
याचं पण झाड धोत्रा, धोत्राचं पण झाड लागलेलं आहे. तर आपण धोत्र्याचं एक फळ इथूनच तोडू आणि तिथे ठेवू.
धोत्र्याचं आहे ना?
येस, हे धोत्रा आहे. तर मी हे फळ इथूनच उचलून पिंडीमध्ये ठेवणार आहे. पिंडीवरती खूप धोत्र्याचं फळ ठेवणं ना खूप पुण्याचं काम असतं, त्याने खूप पुण्य भेटतं.
पापा मेरा पैसा दीजिए, मैं ही लूंगा.
आता ते इथं अशीच ठेवून देते मी. जय भोलेनाथ, हर हर
महादेव.
महादेव.
इकडे बघ परत. हर हर.
हर हर.
महादेव.
तू म्हण रे हर.
Hello guys, welcome to my गाव, welcome to my खेती. तर हे आहे आमचं शेत. आमचं शेत हे इकडे पण एक आहे ना, अजून पुढे पण एक आहे. ही एक हा एक पट्टा पूर्ण आहे रस्त्यापर्यंत आणि पलीकडचा पण एक, ह्या लिंबाच्या झाडाच्या पलीकडे बी एक पट्टी आहे, ती पूर्ण रस्त्यापर्यंत अशी आहे.
चप्पल करायच्या, चप्पल करायच्या.
सध्या कपाशी लावली आहे. कपाशी अजून दोन चार महिन्यामध्ये काढायला येईल, कपाशी वेचायला येईल, सॉरी. आणि हे बघा इथे सोयाबीन आहे इकडे, तिकडून पूर्ण पट्टी रस्त्यापर्यंत. चल बाळा चल. सुंदर असं हे निंबाचं झाड आहे. त्यांच्या मेमरीत जाग्या होता लगेच, वावरात आले का नाही मेमरीत जाग्या होता त्यांच्या.
हा मला I think गुळवेल वाटतोय. गुळवेल नाही, हा वेल लय भारी हो. घ्यायचा आहे का हा?
कोणतं वेल?
हा वेल असाच लागतो.
आवड आहे का?
हा ना, खूप छान लागतो हा. वावरात घरी घरी लावायला खूप भारी आहे हा.
हम्म येड.
हा हो ना, कोकणामध्ये लोकांच्या घरोघरी अशा वेली राहत्या या.
चप्पल नाही घालायची.
हे काय भेंडीचं झाड आहे ना?
तिथे मी नाही खाणार.
काय कळत नाही भेंडी आहे का काय.
भेंडी.
मी पण नाही खाणार बुबूच.
ही मूग लावले कुठेतरी, पण कुठे लावले का माहिती. आणि मला झाडांमधला डिफरन्स पण नाही कळत. इथे बोरीचं झाड आहे आणि आम्ही त्यांना फणसाचे रोपं दिले होते, त्यांनी कुठे लावले don't know. त्यांच्यापैकी कोणाला तरी आणायला पाहिजे तो सोबत, मग त्यांनी सांगितलं असतं फणस कुठे लावला त्यांनी. खूप सात आठ रोपं होते चांगले, कमरे एवढे झालेले. बघू आता. आणि पावसामुळे चांगले रुजतात पण नाही का. See and is saying something behind my back. काय भाऊ, लुदलं लुदलं भाऊ, हे वावल कोणाचे? वावल लुदलचे वावल आहे ना?
नुडलाच.
लुदलचे वावल आहे. आणि तिकलचे वावल कोणाचे?
तिकडं असे वाला पप्पाच
प्लुवाचे वावल आहे तिकलचे.
पुराचं वावा आणि हे नुडलाचं वा आणि हे नुडलाचं वावा.
आणि हे लुदलचे वावल आहे. हे सगळं वावल कपाशीचं लुदलचं आहे. ते शेंदडी आहे का काकडी आहे don't know, but होईल ती मोठी. तोडत काय नाही मी तिला आता. प्री स्टेजला होता आपण, अजून फळं यायचे बाकी आहेत. आणि कपाशीला पण फक्त फुलं आले त्याच्या, अजून त्या
चला शेंदाड्या.
त्याचे फळं नाही तयार झालेत अजून, ज्याच्यातून कापूस बाहेर येतो. जस्ट फुलं तयार झालेत.
दर ये. आता जाऊ दे, माती गेली तर जाऊ दे. चल तू पुढे चल. मका मका दाखव.
कुठे मका? हां, ही आहे मका, ही इकडची. This little man is getting irritated with the soil which is inside his shoes,
डुसूम डुसूम.
and this girl is irritating me a lot.
बरं आहे. हा, बस झालं. चल. चला लवकर.
जय जगन्नाथ,
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
इथे लावलं एक फणस, जळून चाललं पण ते पा पावसाच्या पाणी किंवा हाय टेम्परेचरने पण कदाचित. त्यांनी मस्त खंदून लावलेत ते. देवा जगू दे बघत. उसके बाद ना ह्या इकडे एक लावलंय त्यांनी, हे बघा इथे दिसतंय आपल्याला. आणि किती लांब आहे आणि इकडे रस्ता अजून भरपूर लांब आहे. तिथे तुम्हाला स्कूटी दिसते की नाही, तिथं ऋषी थांबलेत आमचे, आमचंच वेट करतोय, पण पोरं खूप ताण देत आहे, पटकन बाहेरच येत नाही आहे. त्याच्यानंतर हे मका पण आमचीच आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही हे पट्टे, पोरं खूप त्रास देत आहे त्यांना पण. बघा एवढं लांब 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 त्या शेतामध्ये. Wow, it's very nice to see you here. हे आहे काय रुई, रुई पण उगली शेतात. रुईचं झाड बघा मस्त, हां चांगलं असतं.
रुईचं ना लाल रुई.
हम्म. हे का पडीत ठेवलं त्यांनी?
कांद्याचं रोप लावायचं होतं त्यात, म्हणून खाली ठेवलं.
अच्छा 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 अच्छा. हे गिन्नी गवत आहे हे सगळं.
चल इकडे आता.
वाढलं का कट करता, ते बी बांधायलाच लावलंय, बांधायला लावतात म्हणजे बाकीच्या पिकावरती इम्पॅक्ट नको पडायला.
एवढं ते असेल एवढं ये फक्त.
ते कंटिन्यू एकदा लावलं की काय ताण नसतो त्याचा. वाढलं का कट करा, जनावरांना खाऊ घालायला.
उठ रे, अ, उठ. तिथं बसायची जागा आहे का?
घाम आलाय मग खराब नाही होणार ना.
पप्पा पुणे कामाला जाते आहे. पप्पा मला आधी खायचं आहे.
चल मग.
दादूला थांबला, तुम्ही थांबवा. दादूला थांबवा.
तू तुझा स्पीड वाढव ना, तू दुसऱ्यांना का थांबवते? वांग्याला वांगे आहे का? वांगे आहे ना हो.
निरंजनी काल घरी
हे पा इथं अजून एक वांग आहे,
किडलेले असतील ते.
छोटंसं आलंय हे पा वांग शेतातलं.
कुठे?
हे काय इथं ब्ल्यू.
हम्म.
त्याच्यानंतर इकडे आहे का, काल मम्मी आल्या होत्या त्याच्यामुळे त्यांनी भरपूर तोडून नेले, घरी आणलेत भरपूर, एक भाजी होईल अशी वांगे आणलेत. फुलं आलेत आणि इकडे पण आहेत. जाऊ तोडून नेले म्हटल्यावर काय बघायचं उगाच नाही का. हे काय गवार आहेत, हे झाडं गवारचे आहेत, बट छोटे आहेत अजून. पण फळ आलं की आपण नसतो ना खायला, उशीर होईल. चला चला चला. हा घास आहे सगळा. आहेत का छोटे छोटे आहेत ना, मम्मींनी हां मम्मींनी आणलेत तोडून ते, जाऊ द्या
ते बाकीचे किडलेले एवढे नाही. चला
शेतातले.
तुमचं कांदा
हा का कांदा आणि पात पिवला कांदा पण सापडला, because मागच्या वर्षी त्यांनी कांदे लावलेले होते ना, तर एखादं छोटंसं चिंगळी राहून गेली असेल, ती आता परत पेरण्यात परत पाण्यात एवढीच वाढली.
येता येईल का?
Yes I can come. Jaykal Mahakal Trikal. आम्ही रिटर्न.